हॅलो हॅलो. आजच्या या नमनासाठी उपस्थित प्रमुख पाहुणे म्हणून नमन सम्राट श्री अशोकजी दुदम साहेब आणि श्री रवींद्रजी मटकर साहेब आ- आज आलेले आहेत, तर त्यांचं आम्ही स्वागत करतो. आणि त्याचप्रमाणे सर्व रसिक प्रेमींना सांगू इच्छितो, दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी श्री अशोक दुदम लोकनाट्य नमन श्री साहित्य संघ मंदिर येथे दोन प्रयोग. पहिला प्रयोग साडेतीन वाजता आणि दुसरा प्रयोग साडेसात वाजता. ज्या नमन.
ओम ओम नमः शिवाय. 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 कोणाची हिंमत झाली या? कशाला या माझ्या पूजेमध्ये विघ्न आणायची? त्यानंतर स्वतःच्या मृत्यूला निमंत्रण दिलं असावं.
दशानन, पाहिलं, तुझ्यापेक्षा मीच बलवान आहे, मीच शक्तिवान.
अर्जुना, तू या रावणाच्या पूजेमध्ये विघ्न आणून तुझ्या शिवशंभोचा अपमान केला. तुला क्षमा नाही. तू तुझ्या मृत्यूला निमंत्रण दिलं आहे.
दशानन, तू माझ्या राज्यामध्ये उभा आहे, माझ्या राज्यामध्ये चारित्र्य आणि शिष्टाचार सोडून माझे चरण धर.